दिले वचन पाळावे हाच धर्म खरा जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दावर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभा राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं ते प्रत्येक वचन सत्तेत उतरताना दिसत आहे हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करीत आहे महासायबर महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट देशातील सर्वाधिक आधुनिक सायबर सुरक्षा केंद्र काळाची पावले ओळखत राज्यातील सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी महा वेब नवी मुंबई येथे महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी प्रोजेक्टचा शुभारंभ करण्यात आला सोबतच सायबर गुन्ह्यांवर त्वरित कारवाई करण्यासाठी एक चार चार शून्य सात हा हेल्पलाईन क्रमांक देखील लॉन्च करण्यात आला या केंद्रामार्फत दरवर्षी पाच हजार पोलिसांना प्रशिक्षण दिले जाणार आहे तंत्रज्ञान सुसज्ज पोलिसिंगमध्ये महाराष्ट्राला आघाडीवर नेण्याचं काम हे केंद्र करणार असून थोडक्यात या महाराष्ट्र सायबर सिक्युरिटी केंद्रामुळे महाराष्ट्राचे डिजिटल भवितव्य अधिक सुरक्षित करून मी आपणा सर्वांना दिलेला शब्द हा खरा करून दाखवला आहे अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास कामं नाही तर मी पाहिलेलं नव्या महाराष्ट्राचं हे स्वप्न आहे सांगायचं इतकंच की जेथे शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना साथ देतात तेथूनच एका न संपणाऱ्या विकास पर्वाची सुरुवात होते